गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. रावेर मतदारसंघामध्ये माझं नाव विजय रामकृष्ण काळे.
बूमचं बटन चालू आहे?
मला उमेदवारी भय मायावतीने जाहीर केलेली आहे, उमेदवारी जाहीर केलेली आहे.
बूमचं बटन चालू आहे का? माझ्या बूमचं बटन चालू आहे का? बूमचं बटन माझ्या.
दिग्गज पक्ष माझ्यासमोर आहेत असं तुम्ही आम्ही जरी बोलत असले तरी या दिग्गज पक्षामध्ये जे घराणेशाही चालू आहे, जी घराणेशाही चालू आहे ही खडसेंची, आता हे खडसेंची जी घराणेशाही चालू आहे हे तुम्हाला आम्हाला दिसून राहिलेले. पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये तुम्ही आम्ही सगळेजण रोज पाहता, या जनतेला ते उल्लू बनवून राहिलेले आहेत. कधी म्हणतात मी BJPमध्ये प्रवेश केलेला आहे, मी राष्ट्रवादी सोडलेली आहे, मग ते ठामपणे का बरं या पक्षासमोर येत नाही, या जनतेला समोर काहून सांगत नाही की मी bjp सोडलेली आहे, आणि ठामपणे पत्रकार परिषद घेऊन का बरं नाही बोलत की मी bjp सोडलेली आहे आणि bjp सोडलेली आहे आणि रक्षाताईंना मदत करत आहे. हे दोन्ही साईडला दुतोंडेपणा जर करतात आणि दोन्ही तबल्यावर हात ठेवतात, हे पद्धत या जनतेला मान्य आहे का? हे मनतेला, या जनतेला किती वेळ असंच मूर्खात काढणार? जनता किती वर्ष मूर्ख समजणार या जनतेला? ही जनता आता मूर्ख बनणार नाही, या जनता आता याच्यानंतर मूर्ख बनणार नाही. यांना तिसरा विकल्प, दुसरा विकल्प म्हणून विजय रामकृष्ण काळे हे दिलेले आहे बहीण मायावतीने. मी या छोट्या मोठ्या आव्हानाला, या छोट्या मोठ्या लोकांना मी मोठं समजत नाही. रक्षा खडसेंनी 5 वर्षामध्ये काय केलं या जनतेला, रावेर मतदारसंघातल्या सर्व जनतेला माहीत आहे. माझे बाबा, माझी ननद, माझा परिवार हेच त्यांनी केलेलं आहे. माझं घर, माझं घर फक्त त्यांनी माझं घर पाहिलेलं आहे, माझा समाज कधी त्यांनी बघितला नाही, माझा वोटर, माझा मतदार कधी त्यांनी बघितला नाही. त्यांनी फक्त माझ्या घराचं राजकारण केलेलं आहे आणि सामाजिक राजकारण त्यांनी केलेलं नाही. म्हणून ही जनता माझ्या पाठीशी उभी आहे आणि ती जनता मला, मायबाप जनता मला भरघोस मतांनी विजयी करून देईल एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि या दुगलेपणाचं राजकारण ते करू शकत, ते याला बोलतापाला बळी पडणार नाही. आणि जर काही असेल, मला असं वाटते की खडसे साहेबांनी 100 लोकांना, हजारो लोकांना जाहीरपणे सांगावं की मी BJPमध्ये प्रवेश केलेला आहे आणि राष्ट्रवादी सोडलेली आहे, तर मी ते मान्य करील की मी खरोखर रक्षा खडसेच्या पाठीशी उभे आहे. नाही तर जनता या भूलथापेला बळी पडू नये. हे दोन्ही तबल्यावर हात ठेवणारे हा माझं खडसेंना हे चॅलेंज आहे की समोरासमोर विकासाच्या मुद्द्यावर येऊन त्यांनी माझ्यासमोर डिबेट करावी आणि मी माझे विकासाचे मुद्दे मांडतो आणि तुम्ही तुमचे विकासाचे मुद्दे मांडा. तुम्ही तुमच्या आता मी जे प्रश्न विचारेल तुम्ही त्या प्रश्नावरती तुम्ही उत्तर द्यावे, नाहीतर मी जनता तुम्हाला प्रश्न विचारणारच आहे आणि तसे तुम्ही पडणारच आहे. तुम्ही त्याच्याबद्दल काही टेन्शन घेऊ नका.